KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत मिरची वडा अतिशय सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता मिरची वडे किती छान बनून तयार झालेले आहेत. चला तर मग याची रेसिपी पाहूया. खमंग कुरकुरीत मिरची वडा बनवण्यासाठी मी सर्वप्रथम मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्या आकाराच्या. मिरच्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरचीला असं कट करून घ्यायचं आहे. संपूर्ण एक कट मारायचा आहे आणि मिरचीच्या आतील बिया काढून टाकायच्या आहेत. संपूर्ण बिया मी काढून घेतलेल्या आहे. अशाच प्रकारे सर्व मिरच्या कट करून त्यांच्या आतील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छोट्या आकाराचे आहेत, मी तीनच घेतलेले आहे. मीडियम साईजचे असतील तर दोन घेतले तरी चालतील. बटाट्यांना मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर देखील वापरू शकता. त्यानंतर यामध्ये छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. छोटा अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. तुमच्याकडे जिरा पावडर असेल ती वापरली तरी चालेल. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा धना पावडर घालायची आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. चवीनुसार छोटा अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये भरण्यासाठी आपला मसाला तयार आहे. आता मिरची घ्यायची आहे आणि मिरचीच्या आतमध्ये आपल्याला मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे अशा प्रकारे, आणि बाहेरचा एक्स्ट्राचा मसाला काढून घ्यायचा आहे. हलक्या हाताने दाबत दाबत मसाला आपल्याला मिरचीमध्ये भरायचा आहे. अशाच प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व मिरच्यांमध्ये मसाला आपला भरून झालेला आहे. आता एक दुसरा बाउल घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. मी मोठा चमचा वापरलेला आहे. दोन मोठे चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चिमूटभर खाण्याचा सोडा. बेसन पीठ आहे त्यामुळे चिमूटभर हिंग घालायचं आहे. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा अजवाईन हाताने क्रश करून घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे, जेणेकरून बॅटर जास्त पातळ होणार नाही. बॅटर आपलं बनवून झालेलं आहे. चवीनुसार यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालायचं आहे आणि मिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी याचं घट्टसर असं बॅटर बनवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे मिरची फ्राय करण्यासाठी. बॅटरमध्ये मिरची आता बुडवून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि mirchi vada फ्राय होण्यासाठी तेलामध्ये सोडायचा आहे. अशाच बाकीच्या मिरच्या देखील आपण बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये फ्राय होण्यासाठी सोडणार आहोत. तेल मी गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो केलेली आहे, कारण मिरची मला छान खमंग कुरकुरीत हवी आहे, त्यामुळे मी मीडियम टू लो आचेवरती ही मिरची फ्राय करणार आहे. मिरचीला एकदा पलटी मारून घ्यायचं आहे अशा प्रकारे. उलट सुलट करून मिरची आपल्याला छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायची आहे. मला एक बॅच तळण्यासाठी पाच मिनिटं लागली, पण मिरची अगदी कुरकुरीत झाली, आतमध्येही ती व्यवस्थित शिजली गेली. छान गोल्डन कलर आल्यानंतर आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. अलगद सर्व मिरच्या मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी मिरचीची बॅच देखील फ्राय करून काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा mirchi vada बनतो. तुम्ही बघू शकता किती छान मिरची वडे आपले बनून तयार झालेले आहेत. चवीला देखील हे भन्नाट लागतात. तुम्ही देखील अशा प्रकारचे मिरची वडे एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.